पुण्याच्या कल्याणी नगरमध्ये एक शांत रविवार मध्यरात्र. अचानक वाऱ्याच्या वेगाने एक आलिशान पॉर्श कार आली आणि काही क्षणात दोन आयुष्य उद्ध्वस्त करून गेली. अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा दोघेही घटनास्थळीच मृत्युमुखी पडले. त्यांची स्वप्न, त्यांचं भविष्य सारं काही एका क्षणात संपून गेलं. 19 मे 2024 एक आलिशान पॉर्श कार जी एका 17 वर्षांच्या मुलाने मद्यधुंद अवस्थेत चालवली होती, ती त्या दोघांच्या दुचाकीवर जाऊन आदळली. साक्षीदार सांगतात की कार थांबवण्याचे कोणतेही चिन्ह दिसत नव्हते. जेव्हा अल्पवयीन आरोपीला काही तासातच जामीन मिळाला तेव्हा लोकांच्या भावनेचा उद्रेक झाला. कारण जामिनासाठी अट अशी होती की त्याने रोड सेफ्टी या विषयावर 300 शब्दांचा निबंध लिहायचा. अनेकांनी या निर्णयाला न्यायव्यवस्थेची थट्टा म्हटलं. दुःखी कुटुंबियांसाठी तर नक्कीच ही खूप निराशाजनक बाब होती. पैसा आणि पावर असली की न्यायही विकत घेता येतो का, असा सर्वसामान्यांना पडलेला हा प्रश्न. केस खूप गुंतागुंतीची होत गेली. रक्ताचे नमुने बदलल्याचा आरोप, डॉक्टर्स, पोलीस अधिकारी सगळेच या खोटेपणात सामील असल्याचा आरोप झाला. त्या मुलाचे वडील एक मोठे बिल्डर, त्यांनीच हे सर्व घडवलंय असं म्हटलं जातंय. मुलाच्या आईने मूळ नमुन्याच्या जागी स्वतःच्या रक्ताचे नमुने दिल्याचेही आरोप होत आहेत. यासारख्या आणि या अधिक घटनांमुळेच एका काही जीव वाचवणाऱ्या ससून रुग्णालयाचं नाव आज वाईट पद्धतीने चर्चेत आलंय. त्या अपघाताला आता पूर्ण एक वर्ष उलटून गेलंय, पण कुटुंबीय अजूनही न्यायासाठी संघर्ष करत आहेत. आरोपी तुरुंगात आहेत, फक्त आईला अंतरिम जामीन मिळालाय. खटला अतिशय संथ गतीने सुरू आहे आणि त्या दोन मुलांचे कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. दररोज आम्ही सकाळी उठतो आणि आमचा मुलगा नाही याची आठवण आम्हाला होते, अनिशचे वडील ओम अवधिया असं म्हणतात. अनिशचे वडील न्याय मिळवण्यासाठी मध्य प्रदेशातून पुण्याला येतात. ते म्हणतात, आमचा मुलगा परत येणार नाही, पण दोषींना शिक्षा ही झालीच पाहिजे. अनिश आणि अश्विनीच्या कुटुंबियांना सहानुभूती नकोय, त्यांना हवाय तो फक्त आणि फक्त न्याय. एक अल्पवयीन मुलगा सुपरकार चालवतो आणि कोणालाही शंका येत नाही. इतकं सौम्य बेल ऑर्डर का? आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर पुरावे नष्ट करायला जबाबदार कोण? खरंच न्याय विकत घेता येतो का? कुटुंबियांनी आता चार्जशीट फाईल करण्यासाठी पाठपुरावा देखील सुरू केला आहे. ते म्हणतात, या खटल्याची सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टात व्हायला हवी, कारण त्यांना न्याय तर हवाच आहे, पण लवकरात लवकर खरा दोषीही जगासमोर यायला हवा. ही केवळ एका अपघाताची घटना नाही, ही पैसा विरुद्ध भावना, उच्चभ्रू समाज विरुद्ध सर्वसामान्य अशा एका लढाईची कहाणी आहे.
या कुटुंबियांना न्याय मिळेल का, की ही केसही दीर्घकाळ चालतच राहील? तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा आणि ही स्टोरी जास्तीत जास्त शेअर करा, कारण गप्प बसून राहणं म्हणजे दोषींना पाठीशी घालण्यासारखंच आहे.